हे जे दिसतंय आपल्याला तर हे आहे नाचणीचं पीक, जे आम्ही मुख्य पिकाच्या कडेला एक सरी घातलं होतं. नाचणी हा फायबर आणि कॅल्शियमचा उत्तम स्रोत आहे. काही जण याचा आंबील म्हणून रोजच्या जेवणात वापर करतात. आणि ही सुंदर अशी बहरलेली शेती. तर आज आहे काढणीची वेळ. पुढच्या बाजूला गडी आहे जिकडे कापणी चालू आहे आणि आम्ही घेऊन जात आहोत त्यांना दुपारचा चहा. अजूनही शेतामध्ये वाहन जात नाहीये.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांचं माझ्या village life with Megha या चॅनलवर स्वागत आहे. खूप महिन्यांनी भेटतोय आपण, कारण मध्ये बरीच कारणं झाली त्यामुळे व्हिडिओ आपले आले नाही आहेत.
एक नंबर केला की मम्मी. हे झाड मोठं झालं की.
झालं की छान आलं की नाही,
एक तर सफल झालं बघ.
मस्त आलं.
त्याचा फक्त 2 फुटवे त्यातले एक काढूया.
मी तुम्हाला लहान आहे तेव्हा सांगत होते काढूया त्यातलं,
अगं पण जगतय का नाही माहित पाहिजे का नको?
जगणार होतं मला माहिती होतं ना. भरपूर भात पडला की
इकडे जो पडलेला भात मला दिसत होता तर तो ॲक्च्युली पडलेला नव्हता, तर तो पक्ष्यांनी खाल्लेला होता. भाताच्या शेतीला खूप कष्ट लागतात आणि म्हणून बऱ्याच शेतकऱ्यांनी यांनी आता भात करणं बंद केलेलं आहे, कारण इकडे गडी मिळत नाही आहेत.
मग टेम्पो घेऊन आलो तर चालतंय ना सकाळी?
इतक्या कष्टाने पिकवलेल्या भाताला नंतर लोकं ज्यावेळेला विक्री करत असतो तर त्यावेळेला दरासाठी झिकझिक करतात.
मग टेम्पोच जावा की, टेम्पो देतो की तुम्हाला.
तर हे खूप चुकीचं आहे. हे मी कष्ट जेव्हा बघितले डोळ्यांनी तेव्हा मला कळतंय की किती कष्ट आणि किती त्रास होतो हे सगळं करत असताना. पण काही लोकं अशीही आहेत जी खरोखर घरगुती तांदळाच्या शोधात असतात, मग त्यांना दर कितीही द्यायला लागला तरी हरकत नाही.
त्यातले दाणे खाऊन संपवलेले आहेत ना.
तर हा एक चांगला अनुभव मिळाला मला यावेळेला.
पहिला दिवस 12 वाजूस उद्या तुम्हाला आणि कशाला लागते मग?
माझं म्हणणं होतं रात्रीच कापायचं भात, शहाण्णव आहे या.
गाडी देणार ना?
त्याला काय ते मावशीला आणि जर चहा द्या.
या नाही लागत,
चहा आहे भरपूर, घ्या.
वेगळा चला लागतो सर. घेऊन तर असला कापाय उठलाय.
हाताने कापणी केली आहे त्यामुळे बडवावं लागतंय. हाताने कापणी करण्याचा एक फायदा आणखीन एक असा की पिंजर जे आहे ते पूर्णपणे वापरात येते, म्हणजे जनावरांना खाद्य म्हणून. नाहीतर मग जर मशीननं कापणी झाली असती तर हे अस्ताव्यस्त पडलं असतं. बघून खूप भारी वाटतंय ना, कारण हे खूप म्हणजे सोपं काम वाटतं तसं बघायला गेलं तर. पण आता इथं ऊन आहे, म्हणजे दुपारचं रणरणतं ऊन आहे आणि ते दिवसभर काम करतात शेतामध्ये. मी एक 5-10 मिनटं प्रयत्न केला होता, पण इतका मला दम लागला की मला 5-10 मिनटं लागली दम जाण्यासाठी. इतकं कष्टाचं काम आहे ते. हा जो भात आहे बडवताना जो अंगावर पडतो तो प्रचंड टोचतो, कारण मी बराच वेळ त्याच्यानंतर भाताचे कण काढत होते. तर ह्या सगळ्या लेडीज ज्या आहेत, लेडीज आणि जेंट्स सगळे, ते प्रॉपर कोकणातले आहेत, त्यांना भात शेतीचा उत्तम अनुभव आहे. आता तुम्ही म्हणाल मग कोकणातनं लोकं मागवलं होता काय भात शेती करण्यासाठी? तर नाही, असं अजिबात नाही आहे. प्रत्येकाची एक स्टोरी असते, तशी यांची पण एक स्टोरी आहे.
ज्या कुटुंबाला आम्ही भात शेती करण्यासाठी दिली होती तर ते कुटुंब प्रॉपर कोकणातलं आहे आणि ते धरणग्रस्त आहेत. त्यांची शेती धरणासाठी काढून घेण्यात आली आणि त्यांना आमच्याकडची म्हणजे आम्हासारख्या शेतकऱ्यांच्याकडची शेती काढून घेऊन कमी दरामध्ये ती शेती यांना देण्यात आली.
मामा काय विश्रांती घ्यायला काय? साधन आहे. आणि वाळायला पण टाकायला का लगेच? तर ही आहे आमची भात शेती. मागे तुम्ही बघत असाल ते एक थोडंसंच भाग जो होता तो आम्ही रक्तशाळी आणि तांबडा भातासाठी केला होता, जो आम्ही घरी वापरणार आहे. त्यामुळे थोडाच, कारण ते बी आम्हाला जिवंत ठेवायचे आहे त्यासाठी. मागे जो दिसतोय तो आहे शुभांगी जातीचा भात. आणि आता सांगायचं झालं तर उत्पादन बऱ्यापैकी चांगलं आलंय म्हणायला काही हरकत नाही आमचं ह्या वर्षी. आणखीन गेल्या वर्षीचा जो शुभांगी होता मी तुम्हाला दुसऱ्या पट्टीत एका दाखवले होते, तर तो जो भात आहे तर प्रथमतः मी याच वर्षी सोशल मीडियाचा वापर करून असं तांदूळ मी यावर्षी विकलेला आहे आणि रिप्लायही लोकांचे खूप छान आहेत, सुंदर मिळालेले आहेत. आणि मग पहिल्यांदा असं झालं यावर्षी की सोशल मीडियावरचा आम्हा शेतकऱ्यांसाठी काहीतरी उपयोग झाला, म्हणजे आमचा वैयक्तिक आमचा. तर मला वाटतं इथून पुढेही वेळोवेळी मी सोशल मीडियाचा वापर करून आमचं जे काही उत्पादन आहे ते डायरेक्ट म्हणजे आमच्या उत्पादकाकडून तुम्हाला कस्टमरच्या हातामध्ये मिळेल आणि ते त्यामध्ये मधली दलाली गेल्यामुळे तुम्हाला तो रास्त भावामध्ये मिळेल. ज्यांनी कोणी यावर्षी आमचा शुभांगी तांदूळ वापरलेला आहे त्यांचे रिप्लाय खूप सुंदर आहेत. काही काही तर असं झालं की 1 किलो 2 किलो ते सुरुवातीला घेऊन गेले, वापरले, खाऊन बघितले आणि मग नंतर 30-30 किलो 50-50 किलो ऑर्डर देऊन असा तो तांदूळ विकला गेलेला आहे. बऱ्याच दिवसानंतर थोडं शेतीचं काम केल्यामुळे दमणूक झालेली आहे, मला दम लागतो असा,
अगदी थोडाच वेळ काम केले तर इतकी दमणूक होते ना, मानायला पाहिजे या लोकांना, खूप कष्टाचं काम आहे.
कामाची सवय थोडी मोडलेली आहे. तर फ्रेंड्स मागे बघत असाल भात बडवायचं काम चालू आहे. ॲक्च्युली आम्ही इकडे मशीन लावणार होतो, पण पावसाने यावेळेला असा काही कहर माजवलेला आहे की अजूनही घात नाही आहे शेतामध्ये आणि त्यामुळे मशीन इथंपर्यंत येऊ शकत नाही. आणि म्हणून आम्हाला माणसाकरवी कापून त्यांच्याकडूनच ते बडवून घ्यावं लागत आहे. एकतरी परिस्थिती सध्या अशी आहे की गडी मिळत नाही आहेत शेतीच्या कामाला, त्यामुळं पर्याय नसल्याकारणाने यावेळेला आम्हाला माणसं लावून भात कापावं लागलेला आहे, कारण मशीन इथंपर्यंत येऊ शकत नाही. त्यामुळे शेवटी किती जरी मशिनरी आली तरी माणसाने काम करण्याला पर्याय अजूनही 100% मिळालेला नाही. हा भात म्हणजे आता वारं द्यायला लागेल त्याला, म्हणजे त्यातला जो कचरा आहे तो निघून जाईल. थोडा स्वच्छ केला आणि थोडासा वाळवल्यानंतर
तो विक्रीस तयार होईल. आता शेतामध्ये जो बडवलेला भात आहे तर तो सर्व भात आम्ही असं पोत्यांमध्ये भरून आणून गोडाऊनमध्ये साठा करतोय, कारण पाऊस वगैरे अचानक आला तर ते पुन्हा भिजण्याची शक्यता आहे. तर त्यासाठी सेफ राहावं ह्यासाठी आम्ही इथे गोडाऊनमध्ये हा साठा केलेला आहे.
तर हे जे सगळे लोक आहेत हे काम करण्यासाठी यायला आणि जायला यांना थोडं अंतर जास्त आहे आणि त्यासाठी आम्ही आमचा ट्रॅक्टर आणि एक ट्रेलर ठेवलेला आहे जो त्यांना सकाळी घेऊन येतो आणि काम झाल्यानंतर पुन्हा असं सोडायला नेतो. आता गोडाऊनमधला भात पुन्हा एकदा ट्रॅक्टरमध्ये भरून हा पुढच्या शेतामध्ये नेऊन असा आम्ही वारा देतोय. इतकी सगळी प्रोसिजर आहे एक भाताचं पीक पूर्ण होण्यासाठी.
चला तर पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा.